मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सर्वात जवळचा आपला मित्र कोण आहे? आपण आपल्या अवतीभोवती बघतो आणि मनोमन विचार करतो की आतापर्यंत जेही मित्रमंडळी आपल्यासोबत राहिलेले आहे त्याच्यापैकी कुठला तरी एक मित्र आपल्या जवळचा असतो, तो आपल्या मनात बसलेला असतो. त्याचे विचार किंवा त्याचे गुण हे आपल्याला आवडतात आणि त्यावरून आपण समजतो की तो मित्र आपल्या अधिक जवळचा आहे. अशाच पद्धतीने आपण जेव्हाही आपल्या संदर्भाने विचार करतो आणि एक खऱ्या स्वरूपात स्वतःला हा प्रश्न विचारतो तेव्हा याचे उत्तर अगदी वेगळे आहे. मित्रांनो, सर्वात जवळचा आपल्या मित्र असेल तर ते आहे आपले मन. मित्रांनो, आपल्या जवळचा शत्रू पण कोण आहे तर ते आपले मनच आहे. म्हणून या मनाला आपण खूप चांगल्या पद्धतीने ओळखले पाहिजे. या मनाला आपण खूप चांगल्या पद्धतीने नियंत्रित केले पाहिजे, कारण इथेच चांगले विचार येतात आणि इथेच वाईटसुद्धा विचार येतात. जर वाईट विचार आले तरी नक्कीच आपला जो रस्ता आहे तो चुकतो आणि आपले जीवन वाईट होऊन जाते. पण आपल्या मनात जर चांगले विचार आले तर आपला रस्ता हा अधिक चांगला होतो आणि आपले जीवन हे अधिक चांगले होऊन जाते. म्हणून आपला मित्रही मनच आहे आणि शत्रूही मनच आहे. फक्त त्याला आपण दिशा कोणती द्यायची ते अधिक महत्त्वाचं आहे. जशी आपण त्याला दिशा देऊ तर ते अधिक चांगले आणि योग्य होईल. व्यक्तीला योग्य बनायचे आहे म्हणून चांगला विचारच त्याच्यामध्ये आपण रुजवतो, पण ते आपल्याला समजले पाहिजे. जर समजले तर योग्य आणि चांगल्या विचारांची रुजवण त्यात करून योग्य दिशादर्शक मनच आपले आपल्याला बनवता येते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.